की विधिमंडळाच्या या सगळ्या चर्चेमध्ये जर विधानसभा सदस्यांना आपलं मत जर मांडतायत.
चला बोला, सुरू करा.
अध्यक्ष महोदय,
बोला
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरती बोलत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणावरती प्रथम नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करतो.
बोला दिलीप लांडेजी बोला.
आणि अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि समाजाच्या लोकांच्या भावना बाबासाहेबांच्या चरणावरती असल्यामुळे समाजाच्या कार्यकर्त्यांनी, समाजातील तरुण पिढीने महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला. शासनाने त्यांच्यावरती गुन्हे घेतले, तसं शासनाचं पत्रक आहे की गुन्हे ते परत घ्यावेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी ही आहे नगरविकास खात्याला, नगरविकास मंत्र्यांना, की या जागेसंदर्भात प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे आयुक्तांच्या सहीसाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी धुळखात पडलेला आहे. कायद्याने आपण कार्यकर्त्यांवरती गुन्हे घेतलेत, तरी पण आमच्या ज्या भावना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती ठेवण्यासाठी नगरविकास मंत्र्यांना माझी विनंती आहे की महानगरपालिका आयुक्त मुंबई यांच्याकडे जी फाईल धूळखात पडलेली आहे तातडीने ते मंजूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा रीतसर मंजूर करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका हे शहर आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये या मुंबईचा विकासाच्या दृष्टिकोनातून केंद्र शासन, महाराष्ट्र शासन प्रयत्न करत असते. अध्यक्ष महोदय, लोकवस्ती वाढलेली आहे, पाण्याचा प्रश्न बिकट आहे. माझी शासनाला विनंती आहे की या शहरामध्ये नवीन धरण बांधण्याचे नियोजित आहे, त्या धरणाचं नाव आहे गारगाई पिंजाळ. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की केंद्र शासनाकडून या धरणासाठी मिळणाऱ्या परवानगी तातडीने मिळवून द्याव्यात आणि या मुंबई शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करावी. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील एल विभागाचा प्रश्न आपल्या समोर ठेवत असताना त्याची प्रशासकीय इमारत धोकादायक आहे. त्या भागाचे दोन प्रशासकीय भाग करण्याचं मंजूर झालेलं आहे, एल पूर्व आणि एल पश्चिम. शासनाने नगरविकास खात्याने तातडीने मंजूर.